राया, का करतोस रे एवढं प्रेम माझ्यावर?
प्रेम होतं ते कशासाठी होतं, का होतं, कसं होतं याचा विचार नसतो करायचा. ते फक्त जगायचं असतं.
पोरीला आपलं घरटं सजवायसाठी बापाचं घरटं सोडून जावंच लागतं. माझ्या डोळ्यादेखत माझ्या चिमणीचा संसार फुललेला मी बघणार आहे.
मी लाखात एक जावाई, तू लाखात एक सुनबाई. मी लाखात एक जावाई, तू लाखात एक सुनबाई.
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गया सासरे.
आज कळालं, ज्या पोरी प्रेम करतात, आई बापाला भावाला धोका देतात ना, त्या पोरी भावाच्या बापाच्या काळजात किती मोठी जखम करतात, आज कळालं.
पोरगी तयार ठेवायची नाही तर माझं पैसे आणि ते पण व्याजासकट.
काय कुत्री ना नुसती भोकत्यात, ते चावत नाही. आणि भोकण्याने कुत्री अंगावर आली ना त्याका ठोक्यात गार करायची.
तू काळजी करू नको, ह्यांचा आज हातपाय मोडूनच गळ्यात टाकतो.
मला ऐकायला परत एकदा सांग.
ते लग्नाला मी तयार आहे.
सौ प्रीती राया मोहिते जरा येतोय लवकरच तुला घेऊन जायला.
जवळ ये एक पप्पी देना मला, दूर नको जाऊ जरा जवळ ये, एक पप्पी देना मला. हे राणी लाजली का?
आता त्यांचा शुभ विवाह होणार आणि त्यांची लेकरं तुम्हाला मामा मामा बोलणार.
नाही तुला आणि रायाला जरी तर रडायला लावलं ना पाया आणून, नाव सूरज सांगणार नाही.
आणि माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. सोडणार नाही मी त्याला, सांगून ठेवतो.
ए प्रीती माझी आहे, लय फाडफाड करू नको, नाही तर ना धिंगाणा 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 आता होऊ दे धिंगाणा.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
राया.